Dapoli शहरामध्ये आधुनिक दंतचिकित्सा सेवा देण्यासाठी डॉक्टर गौरी दातांचा दवाखाना सुरू झालाय. शहरातील नागरिकांच्या दंत आरोग्यासाठी आता आधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज नवा दातांचा दवाखाना सुरू झालाय. शनिवार 2 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजता मंत्री योगेश कदम यांच्या हस्ते दंत क्लिनिकचं उद्घाटन झालं. हा कार्यक्रम डॉक्टर गौरी अक्षय नेटके, नेटके आणि कदम परिवार यांच्या सौजन्यानं आयोजित करण्यात आला. दापोलीकरांच्या सेवेमध्ये नवीन दंत क्लिनिक सुरू झालेलं असून श्री कॉम्प्लेक्स, पथिक हॉटेलजवळ, फॅमिली माल, दापोली कॅम्प या ठिकाणी हे क्लिनिक सुरू झालेलं आहे. सलीम रखांगे, kokan katta news, Dapoli, Ratnagiri.
नमस्कार, मी डॉक्टर गौरी कदम नेटके. मी BDS MDS root canal तज्ज्ञ आहे आणि ते मी योगिता डेंटल कॉलेज, खेड इथे 8 वर्षांचा कोर्स केलेला आहे. मी रूट कॅनल स्पेशलिस्ट आहे. आजपासून आपला दवाखाना इथे दापोली पथिक लेनच्या इथे सुरू होत आहे आणि 3 ऑगस्ट ते 3 ऑक्टोबर पर्यंत आपल्याकडे मोफत दंत तपासणी आहे. तसंच सर्व उपचारांवरती या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये 10% सूट आहे. तर सर्व सर्व लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
खंत होती आणि ती दूर करण्याकरिता रामदासभाईंनी त्या कॉलेजची सुरुवात केली. जसं गौरीने म्हटलं त्याप्रमाणे शेतकऱ्यांची मुलं देखील डेंटिस्ट झाली पाहिजे, डॉक्टर झाली पाहिजेत, या उद्देशाने रामदासभाईंनी त्या कॉलेजची सुरुवात केली होती. आणि त्याची आज खऱ्या अर्थाने ते स्वप्न प्रत्यक्षामध्ये उतरत असताना एक समाधान होत आहे. भाईंना देखील आजची मी कार्यक्रमाची नक्कीच कल्पना देणार आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याच तालुक्यामधली, आपल्या कोकणामधली एक मुलगी इतके पुढे जात असताना नक्कीच आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे. गौरी, तुझा आम्हाला सर्वांना खरोखर मनापासून अभिमान आहे. कदम मॅडम ह्या आमच्या संस्थेशी गेल्या, जसं तिने म्हटल्याप्रमाणे, 30-35 वर्षापासून जोडलेल्या आहेत. आणि शेवटी कळत नकळत एक कौटुंबिक संबंध तयार होतात आणि त्या कौटुंबिक संबंधातून गौरीने आपल्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं. डीन मॅडम इथे आहेत, आमच्या CEO Pol madam इथे आहेत.